मराठवाड्यात सेहेचाळीस रुपयांचं काम दाखवा आणि एक लाख रुपयांचं बक्षीस मिळवा असा टोला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी मुख्यमंत्र्यांना लगावलाय. कॅबिनेट बैठकीत मराठवाडा विकासासाठी सेहेचाळीस हजार कोटींची घोषणा केली होती. यातील एकोणतीस हजार कोटींची कामं पूर्ण झाल्याचा दावा मुख्यमंत्र्यांनी केला होता आणि त्यावरूनच Ambadas Danve यांनी हा टोला लगावलाय.
गेल्या वर्षी आम्ही इथे कॅबिनेट बैठक घेतली होती. जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची कामं त्यावेळेस त्याची घोषणा झाली होती. मी माझ्या भाषणामध्ये मनोगतामध्ये सांगितलेलं आहे, जवळपास त्यापैकी एकोणतीस हजार कोटी रुपयांची कामं मार्गी आम्ही लावली आणि जी बाकी आहे ती उर्वरित ती पूर्णपणे प्र-, प्रक्रियेमध्ये आहेत आणि ती देखील पूर्ण होती.
शेहेचाळीस हजार कोटी रुपयाच्या घोषणा झाल्या होत्या. मी त्याच्यातले फक्त शेहेचाळीस रुपयाचे काम कोणते चालू आहे ते मुख्यमंत्र्यांनी दाखवावं, एक लाख रुपये बक्षीस देण्यात येईल.
Zee twenty-four Taas.